पावसाच्या अतिवृष्टीमुळे कावळगावच्या जिल्हा परिषद शाळेला भेगा, शाळा पडण्याची शक्यता, शिक्षण विभागाचे प्रशासनाचे दुर्लक्ष. देगलूर तालुक्यातील कावळगावच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या इमारतीला भेगा पडल्यामुळे इमारत इमारत कोसळण्याची दाट शक्यता आहे. जिल्हा परिषद शिक्षण विभागाचे मात्र याकडे दुर्लक्ष आहे. यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना आपला जीव मुठीत ठेवून शाळेला रोज ये जा करावे लागते. अनेक वेळा गावकऱ्यांनी व तसेच शालेय शिक्षण समितीच्या शिक्षण विभागाला निवेदन देऊन देखील याची दखल घेतली गेलेली नाहीये. तरी शिक्षण विभाग जिल्हा परिषद nanded यांनी तत्काळ लक्ष घालून ही इमारत तयार करून द्यावी अशी मागणी होत आहे.
देगलूर तालुक्यातील मौजे कावळगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कावळगाव या शाळेची गेल्या काही दिवसापासून अतिवृष्टी झाल्यामुळं या शाळेची या शाळेच्या छताला भेगा पडून शाळेची खूप दुरावस्था झाली आहे. ह्या शाळेमध्ये एकोणीसशे त्र्याऐंशीचं बांधकाम असल्यामुळं या शाळेला कमीत कमी तीस ते पस्तीस वर्षे झाले आणि या शाळेच्या शक्यता अशी आहे की शाळा पडण्याची शक्यता आहे. जर हा शाळा पडली तर चिमुकल्यांचा काही चिमुकल्यांना धोका होऊ शकतोय शाळेच्या विद्यार्थ्यांना. तरी प्रशासन, सरकार याची दखल घेऊन या शाळेची पुनर्बांधणी करावं अशी सर्व गावकऱ्यांची विनंती आहे.
लोकनायक न्यूजकरिता भीमराव दीपके, देगलूर.
Loknayak news.